तुकाराम महाराज म्हणतात, आता आपल्या लोकायला बरेच जण म्हणतात बघा, मग तुम्ही काल कस काय घेतलो नाही, 50 वर्ष काय झोपी गेलतो काय? लय लोक बोलतात का नाही? 50 वर्ष काय झोपी गेलतो काय? तुकाराम महाराज म्हणाले, एक गोष्ट मला काल कळाली नसल, याचा अर्थ मला ती आज कळूच नाही असं काय आहे का? मला हे बघा सोपं सांगतोय, माझी जमीन आहे, माझी जमीन आहे, ती जमीन कुठं आहे मला माहित नव्हतं, पण मला एक माहित होतं की माझे 20 गुंठे जमीन आहे. कोण्या गावात आहे? तांदूळवाडीत आहे. उदाहरण, तांदूळवाडीत माझी 20 गुंठे जमीन आहे. मला कळालं की आहे कवा तरी उरलेली आहे. मी ठरवलं माझी जमीन मला ताब्यात घ्यायची आहे. मी भूमी अभिलेख कार्यालयात गेलो, मापणी भरली. मापणी भरल्यावर मापणीवाल्यानं माझा सर्वे नंबर ची 7/12 बघितली आणि मला दाखवून दिली, ही 20 गुंठे जमीन तुमची आहे. आता माझं म्हणणं, माझा असलेला बांध कोरून ज्यानं 20 गुंठे जमीन वाहीत केली होती आणि गेल्या 60 वर्षापासून त्या 20 गुंठे जमिनीवरचा माल खात होता, त्याची आता जबाबदारी काय आहे? माझी जमीन मला द्यावं ना, की त्यानं असं म्हणा, 60 वर्ष झालं ही जमीन मी खातो आणि ते मलाच मिळाली पाहिजे. सरकारचा एक कायदा आहे, जर ज्याची जमीन तुम्ही जर फोडून जर अतिक्रमण करून जर खात असाल तर त्याची रिकव्हरी निघते आणि त्याचा मावेजा त्या मूळ मालकाला द्यावा लागतो. आमचं म्हणणं एवढंच आहे भुजबळ साहेबाला, भुजबळ साहेब तुम्ही गेल्या 50 वर्षात आमची जमीन खाल्ली, आम्ही त्याचा मावेजा मागत नाही. आम्ही एवढंच मागतोय की ती आमची जमीन आहे, आमच्या ताब्यात दिली पाहिजे, एवढं आम्ही मागतोय. पण तुम्ही काय म्हणाल्या, आम्ही हे नदीच्या कडेची काळी जमीन तुम्हाला देत नाही. मग कुठली देता? तर ते म्हणतात त्या पलीकडल्या डोंगरावर जिथं कुसळ सुद्धा उगवत नाही, पडलेल्या पाण्याचा थेंब राहत नाही, खाली निघून येतो. ते म्हणतात तुम्ही काय करा, 50% कुठलं घ्या, वरच त्या सर्वे नंबर मधलं गायरानातलं घ्या. आम्ही म्हणतो ना, आमचं इथे कुठे इथे, आणि इथलं न घेता आम्ही तिथलं का घ्यावं?